कोई संविधान को मैंने स्वीकार नहीं किया।
आज आपण अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे भारतीय राजकारणाचं चित्र कायमचं बदलू शकतं. कल्पना करा, देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री जर सलग तीस दिवस तुरुंगात राहिले तर त्यांना आपोआप पदाचा राजीनामा द्यावा लागेल. ही घोषणा गृहमंत्री AmitShah यांनी संसदेत केली आहे. पण प्रश्न असा आहे, या विधेयकामागचं कारण काय? नेत्यांवर याचा काय परिणाम होणार? आणि खरंच हा कायदा लोकशाही मजबूत करेल का? चला एकदम सोप्या भाषेत जाणून घेऊयात. सर्वात आधी आपण पाहूयात की आधी स्थिती काय होती. आजवर संविधानात असं कुठेही लिहिलेलं नव्हतं की मंत्री अटक झाले की त्यांना खुर्ची सोडायलाच हवी. कायद्यानं असं काही सांगितलं नव्हतं. फक्त परंपरा होती, गंभीर आरोपामध्ये अटक झाली की मंत्री स्वतःहून राजीनामा द्यायचे. पण आता काय झालं? गेल्या काही वर्षात हे कन्व्हेन्शन मोडलं. मंत्र्याला अटक झाली तरी तो खुर्चीवरच राहिला. उदाहरण घ्या, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. ते महिनोमहिने तुरुंगात राहूनही मुख्यमंत्री होते, राजीनामा दिलाच नाही. शेवटी जामिनावर सुटल्यावरच खुर्ची सोडली आणि आतिशी यांना मुख्यमंत्री बनवलं. अशा घटना लोकशाहीला शोभत नाहीत असं सांगत केंद्र सरकार आता नवा नियम आणतंय. तर आता आपण पाहूयात की नवं विधेयक नेमकं काय सांगतंय ते. AmitShah यांनी ही तीन मोठी विधेयकं संसदेत मांडली. भारतीय राज्यघटनेचं एकशे तिसावं दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस नुसार पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबाबत भाष्य करण्यात आलंय. केंद्रशासित प्रदेश शासन दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस नुसार केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री व मंत्री यांच्याबद्दल सांगण्यात आलंय. आणि जम्मू काश्मीर पुनर्रचना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस नुसार जम्मू काश्मीरबद्दल दुरुस्ती सुचवण्यात आली आहे. या तिन्ही विधेयकात काय म्हटलंय ते आता आपण जाणून घेऊयात. पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री जर पाच वर्ष किंवा त्याहून जास्त शिक्षेस पात्र असलेल्या गुन्ह्यात त्यांना अटक झाली आणि सलग तीस दिवस जेलमध्ये राहिले तर एकतीसाव्या दिवशी त्यांना राजीनामा द्यावा लागेल. न दिल्यास ते आपोआप पदावरून दूर होतील. पंतप्रधान किंवा केंद्रीय मंत्री यांना हटवण्याचं काम राष्ट्रपती करतील. राज्यात मुख्यमंत्री आणि मंत्री यांना हटवायचं काम राज्यपाल करतील. पण महत्त्वाचं म्हणजे या नेत्यांची सुटका झाल्यानंतर त्यांना पुन्हा त्याच पदावर नेमलं जाऊ शकतं. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता याबाबत सरकार काय म्हणतंय? तर केंद्रीय मंत्री AmitShah म्हणतायत की लोकप्रतिनिधी हा जनतेचा विश्वास आहे. लोक अपेक्षा करतात की निवडून आलेले नेते निष्कलंक चरित्र्याचे, संशयापलीकडचे असावेत. आता तुम्ही कल्पना करा, मंत्री तुरुंगात आहेत आणि तरीही राज्य चालवतायत, तर भारतीय संसदीय लोकशाहीवर लोकांचा विश्वास राहील का? यामुळे सरकारची आणि राजकीय नेतृत्वाची प्रतिमाही खराब होते. गुड गव्हर्नन्सला अडथळा येतो. म्हणून हा कायदा आणून लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न आहे असं सत्ताधारी पक्षाचं म्हणणं आहे. तर आता विरोधकांचेही काही मुद्दे आहेत ते जाणून घेऊयात. ते म्हणतात, कोणी दोषी आहे की नाही हे न्यायालय ठरवतं.
अटक म्हणजे दोष सिद्ध नाही. मग फक्त अटकेवरून खुर्ची जाणं म्हणजे राजकीय सूडबुद्धीचा हत्यार म्हणून वापर होऊ शकतो. सरकारला हवं तेव्हा एखाद्या विरोधी पक्षाच्या नेत्याला अटक करून त्याची सत्ता काढून घेतली जाईल. असं झालं तर लोकशाहीला धोका निर्माण होईल. म्हणून या विधेयकावर विरोधी पक्ष निश्चितच आक्षेप घेत आहेत. अलीकडची काही उदाहरणं तुम्हाला याबद्दल आठवत आहेत का? तमिळनाडूचे मंत्री सेंथिल बालाजी यांना सुप्रीम कोर्टानं राजीनामा द्यायला भाग पाडलं होतं. अरविंद केजरीवाल महिनोमहिने तुरुंगात राहूनही दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर टिकले. अशा घटना पाहूनच केंद्र सरकारनं हा कायदा आणण्याचं ठरवलं. म्हणजे यापुढे कोणत्याही नेत्याला तुरुंगात बसून सत्ता चालवता येणार नाही. ही तीनही विधेयकं आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे जातील. तिथे चर्चेनंतर दुरुस्त्याही होतील. नंतर लोकसभा राज्यसभेत पास झाली आणि राष्ट्रपतींनी सही केली की हा कायदा लागू होईल. पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्री तीस दिवस तुरुंगात राहिले की खुर्ची गेली. हा नियम लोकशाहीला बळकट करेल का, की याचा राजकीय गैरवापर होईल? दोन्ही बाजूचे मुद्दे आहेत. सरकार म्हणतंय की ही गरज आहे, विरोधक म्हणतायत की हे लोकशाहीला धरून नाही. आता दोन्ही बाजूला दोन मतप्रवाह असतील तर संसदीय लोकशाहीत बहुमताने निर्णय होतो. तुमच्या मते हा कायदा योग्य आहे का, की विरोधकांचं म्हणणं बरोबर आहे? तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, KayChalalay?